नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ह्यांच्या चॅनलला तुम्ही किती सपोर्ट केलाय, खरंच मी मनापासून खूप धन्यवाद बोलते बरं का सगळ्यात आधी. आणि खूप छान छान ना कमेंट पण येऊ लागलेत, मन अगदी भरून येतं बरं का. तर एक कमेंट होती ह्यांच्या चॅनलवरती की दादा रिप्लाय देत नाहीत. नाही नाही, माझ्या चॅनलवरती आलं होतं की दादा रिप्लाय देत नाहीत. काय होते, दादांना कामाच्या नादात कमेंट जे काय आमचं YT studio वगैरे असतं ना, ते त्यांना खोलायचं माहीत नाही एकतरी. मी त्यांना ती माहिती द्यायचं विसरले. शक्यतो ते देतात म्हणजे कमेंटला उत्तर. चुकून मकून राहिलं असेल तर मनापासून माफी मागते. आणि ते सगळ्यांचे दाद घेतात बरं का, एवढं मात्र आहे. आणि कौतुकास्पद आहे बरं का, म्हणजे तुम्ही इतकं छान म्हणजे लगेच सपोर्ट केला त्याबद्दल. सकाळ सकाळी आपली सकाळची कामं चालू आहे, जसं की काल गहू आणि परत तांदूळ दळलेलं, परत बेसन पीठ दळलेलं. तर आपलं आज म्हटलं ज्वारीचं पीठ पण संपत आलं, ज्वारी दळून घ्यावं. सकाळ सकाळी ना गिरणी लावून घ्यावं, म्हणजे दिवसभराची कामं आटोपतात. तर एकाच वेळी मी 2-3 कामं करते, त्यामुळं कामं पटापट होतात. जसं की तुम्हाला आत्ता गिरणीतलं जे हुलगं दाखवले ते रात्रीच मी भाजून ठेवले. तर माडग्यासाठी मी ते हुलगं भाजून ठेवले. जसं की आता बघा पावसाळा आलाय, पावसाळा म्हटले की कणकणी, सर्दी, खोकला, अंग जड होणे अशा बरेच काही तक्रारी होतात. जसे की मला तर एक 7, 8, 10 दिवस झाले म्हणजे अंगातले हटून कणकणीत जात नाही, फ्रेश राहते आणि मूड जाऊ देत नाही, त्यामुळं म्हणजे हसत खेळत राहते, इतकं जाणवत नाही. पण दुपारच्या वेळेस मला भरपूर थकवा जाणवतं. म्हटलं आता माडग्याचं पीठ दळूनच घ्यावं. पूर्वी लोकं काय करायचे, 8 दिवसातनं 10 दिवसातनं संध्याकाळच्या वेळेस माडगं शिजवायचे आणि दुधाबरोबर आपलं मस्तपैकी गार करून प्यायचे, त्यामुळे त्यांचे शरीर घट्ट राहतात. तर मी पण विचार केले, चला आता माडग्याचं पीठ आता गिरणी असंही काढले तसंही काढले, आपलं दळून घ्यावं. आणि काय गोष्टी मी संध्याकाळीच विचार करून ठेवते, जसं की आता सकाळी उठलं की कुठली कुठली कामं करून घ्यायची. जसं की आता बघा ज्वारीचं पीठ दळून घेणे, माडग्याचं पीठ दळून घेणे, नाश्ता कुठला करायचा, स्वयंपाक उद्याच्याला काय बनवायचं आहे, दुसरी कुठली कामं करायची आहेत, हे सगळं रात्रीचं नियोजन करून ठेवते. त्यामुळे सकाळी उठलं की मला अजिबात कुठल्या कामाचं गोंधळ किंवा धांदल अजिबात उडत नाही. देवपूजा वगैरे तर सकाळ सकाळीच माझी झाली असते. आंघोळ झाली की आधी देवपूजा मग चहा वगैरे असं असतं बरं का. तर देवपूजा आवरल्यानंतर लागलेच म्हटलं नाश्त्याला करायला घ्यावं. तर नाश्त्यालाच पोहे बनवणार आहे, कारण की सकाळी हे लवकर चाललेत मळ्याला आणि नेहमी कसं यायचे आता उन्हाळ्यात 9, 8:30ला घरी यायचे, तर त्यावेळेस कसं जास्तीचं ऊन पडत होतं आणि लवकर येत होते, कामं पण नसायचे. आता काय होतं यायला 12-1 वाजतात, त्यामुळं म्हटलं नाश्ता करूनच घ्यावं. तर पोहे छान स्वच्छ निवडून पाकडून धुवून आपलं भिजवून ठेवलंय. आईंचं एक मध्ये म्हणजे म्हणजे काय चाललं होतं ते सांगते तुम्हाला. प्रश्न पडला असेल, आई किती हेलपाटा मारतात. तसं जाता येता आईचं माझं गप्पा वगैरे मारणं चालू होतं बरं का. आपलं काहीतरी काही असतंच की. आणि इकडं पोहे वगैरे बनवून झाले. सईपरी तर काय उठले नव्हते, तर मी आणि हे आई हे तिघच पोहे खाणार आहे. आणि परी पण उठली होती, पण ती फ्रेश झाली नव्हती. ती पण फ्रेश झाली की तिला पण गरम पोहे कर देता येईल. आणि सई आपली आज बैठकीला गेली होती. ही बघा म्हणू किती निवांत आपली झोपले. पहाटेचं 5 वाजता नेहमीप्रमाणे रात्रभर फिरून येते आणि सकाळी आली, दूध चपाती खाऊन अगदी निवांत पडते. किती तुम्ही कालवा करा, गोंधळ करा, काही हरकत नाही.
नाश्ता केला ह्याने, आंघोळ केला नाही म्हणा अजून.
मग आता?
आता काय, आपण जर खाऊ, ह्यांना आले गरम करून देऊ. परी गेलती वाटतं.
करू.
चला तर आम्ही आता नाश्ता खाऊन घेतो. आई पण बसलेत नाश्ता करायला. बऱ्याच जण म्हणत होते, आई ह्या बाटलीत पाणी पिऊ नका, तुमच्या बाटली ह्या बाटलीत पाणी पिऊ नका म्हणतात.
होय.
हा, स्टीलची बॉटल आणायची तुम्हाला.
का गं?
बॉटलमधलंच पाणी पिवडते ना स्टीलची.
हा.
ती करा आजीला बॉटल म्हणते. <laughs> आई आमच्या अजिबात ग्लास तांब्याने पित नाही. त्यांची त्यांची वेगळी बुडवलेलं वगैरे हाता असतात म्हणून आईनं असं वेगळं करून ठेवलेलं असते पाण्याची बॉटल. तर चला तर आम्ही मस्त पोहे खाऊन घेतो. फ्रीज आहे व्हय, आजीचं फ्रीज आहे उन्हाळ्यातलं. माझा पण घेतलाय नाश्ता खायला. आणि बाहेरचं थोडंसं बघावं म्हटलं, म्हणजे चूल पेटवायला काय वातावरण. तर जे आपण पाणी तापवतो ते तिकडे बाहेर तापवतोय आता. आणि आतमध्ये इथं आता चुलीला पेटवा म्हटलं तर भरपूर असं वारं सुटलंय. हे बघा. आता बघू स्वयंपाकाचं नियोजन कसं होतंय, कुठं करायचं, काय होतंय. चला मी पण गरमागरम नाश्ता करून घेते.
सईला ना वांग्याची आमटी प्रचंड अशी आवडते. वांग खात नाही पण रस्सा आवडतो. विशेष म्हणजे चपाती आणि रस्सा कुस्करून खायला तिला भरपूर आवडतं. तर आज कर आहे ना, कर आहे म्हणून यांनी मळ्याला जायच्या अगोदर मटण वगैरे आणून दिलेलं. स्वच्छ मटण धुवून आपलं बारीक कांदा वगैरे कापून तेल, कोण खडे मसाला टाकतं फोडणीमध्ये, मी सहसा जास्ती टाकत नाही. खडे मसाला कसं पोटात भगभगल्यासारखं होतं. तर साधारण आपलं कापलेला कांदा आणि तिखट, हळद, मीठ आणि लसूण खोबरं इतकंच मी फोडणीला टाकते आणि बाकीचं इतकं काय करत नाही. जे काय आपल्या शिट्ट्या असतात 8-9, ते शिट्ट्या करून घेते. आणि दुसरी गोष्ट, नेहमी चुलीवर मी शिजवते, पण काय झालं आहे, बाहेर इतकी हवा आहे ना, त्या हवामुळे मला नकोच वाटलं बाहेर. आणि बाकीची जी काम आहे, जसं की भाकरी, भात, भाजी, बाकी इतर, ते सगळं चुलीवरती करून घेते. आणि आईच्या सईची जी वांग्याची आमटी होती ती सुद्धा मी गॅसवरती तडका देऊन बाहेर चुलीवरती असं ठेवले बरं का. तर परीचं आपलं मध्ये मध्ये काय मदत करू, काय मदत करू असं चाललेलं असतंय. आणि सई आपली गेलेली होती बाहेर बैठकीला, त्यामुळं सई घरात नव्हती. आणि दुसरी गोष्ट, आमच्या इकडे बेंदूर केलं की कर असतं आणि कर सगळे साजरा करतात बरं का गावामध्ये. आणि बेंदूर सण म्हणजे खूप मोठा सण असतो. त्या सणाला ना आमच्या इकडे माहेरी तर माझी आई ना, आता तुमच्याकडं काय बोलतात मला माहीत नाही, खोडबोळ्या, कापणी, कापणी सगळं माहिती आहे, पण खोडबोळी ही कोणाला हा शब्द माहिती आहे का मला सांगा. तिखट आणि गोड हे दोन्ही असतं. जसं की आपण सुगीमध्ये हुरडा खातो ना, जो हिरवा हुरडा असतो, तर त्यावेळेस ते साठवून ठेवतात. ते हुरडा आता कामाला येतं. जसं की तुम्हाला सांगू का, तो हुरडा भाजायचा, भाजून दळायचा आणि त्याच्यामध्ये माझी आई तिखट खोडगोळे म्हणजे भरपूर त्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर आणि जिरं वगैरे काय काय टाकते आणि ते मळायचं आणि गोल गोल शिंग, जसं की बेंद्राला तुम्ही कुठं बघितलं असेल शिंगाला असं ना, जसं की बाळाच्या हातात वाळ्या असतात ना, त्याच्या मापाचं गोल गोल करायचं आणि ते तळायचं, ते तिखट खोडगोळे. आणि गोड जर बोललं, हा हेच पीठ फक्त त्याच्यामध्ये गुळाचं पाणी घालून आपलं मळायचं आणि ते गोड होतं. त्याच्यामध्ये सुंठ, बडीशोप, विलायची घालायची. तर माझी आई नेहमी करते, पण इथं नाही करत. ते मला नेहमी म्हणजे आठवते, मला ते खायला नाही आवडत, पण माझी आई करायची बरं का. ते मला नेमकं आठवलं बेंद्राला.
ही नॉनव्हेज आहे बस.
छान वाटतात अशा काही प्रथा वगैरे अशा ऐकायला सई आणि परला खूप आवडतं. पण इथं नाहीच म्हटल्यानंतर मी त्याच्या काय नादी लागत नाही. तर इथं मायलेकराचं आपलं शनिवारी आणलेलं भुईमुगाच्या शेंगा खाणं चालू आहे. म्हटलं आता गॅसवरती आपलं केलेलं आहे मटण शिजवलेलं, तर आता चूल पेटलेलीच आहे म्हटल्यानंतर सुक्कं आणि रस्सा इथेच करावं. तर परी म्हणाले की आम्ही कोथिंबीर कापून देते, तर तिचं कोथिंबीर कापणं चालू आहे. तर इथं माझं ना बघत बघू शकता धूर पण वारं तसंच लागतंय. म्हटलं असं चूल गरम झालंय, आपलं करून घ्यावं. तर जे काय ग्रेव्ही होती तेलामध्ये छानपैकी अशी परतून घ्यायची, तेल सुटोस्तोर. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे काय किती तिखट, हळद, मीठ, परत धना पावडर, मटण मसाला किती टाकायचे तितकं टाकायचं आणि जे शिजलेलं मटण आहे ते टाकून द्यायचं आणि आपलं ग्रेव्ही होऊन जातं. अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आणि शिजतानाच आपण मटणामध्ये मीठ घातलेलं असतं, त्यामुळं ग्रेव्हीमध्ये मीठ घालायची शक्यतो म्हणजे चूक करायचीच नाही. मग एखाद्या वेळेस काय होतं, खरट वगैरे होऊ शकतं, त्यामुळं वरून घेतलेलं केव्हाही चांगलं. शक्यतो ग्रेव्हीला मीठ असं कमी पडायची शक्यता नसते. रस्स्यामध्ये तुम्ही कसं किती वाढवता काय वाढवता त्याच्यावरती अवलंबून असतं आणि रस्स्यामध्ये एखाद्या वेळेस घातलं तर चालून जाते बरं का. आणि चुलीवरचं कुठलंही तुम्ही स्वयंपाक करा, अगदी टेस्टी असा स्वयंपाक असतो. आणि वटपौर्णिमेला जे सईनं मला रेडी केलं होतं ना, तुम्ही इतकं छान भरभरून मस्तपैकी कमेंट केलात. सई पण वाचून अगदी मस्त ती खुश झाली, अगदी खुश म्हणजे खुशच. दुसरी गोष्ट, आमच्या आईना लिहिता वाचता येते, तुम्हाला तर माहीत आहे. आई तर आमच्या एक ना एक कमेंट वाचल्या. जेव्हा इंग्रजीमधले कमेंट असतात ना, तेच थोडंसं आईला वाचायला येत नाही. तुम्हाला खरं सांगू का, मग सईकडे जातात आई, सई किंवा परी वाचून दाखवतात. मग ते आईनं पण आता कमेंट वाचायची खूप सवय झाली आणि त्यांना पण आता छान वाटतंय. इतक्या छान छान तुम्ही सर्वांनी कमेंट केलात, खरंच सगळ्यांना मनापासून खूप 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 धन्यवाद. जसं की माझी सोलापूरची आई, अण्णा, ते सुद्धा डेली मला फोन असतो, ते पण सांगतात हा बघ आज असं कमेंट आले, तसं कमेंट आले. ते सुद्धा अगदी खुश होऊन जातात, अगदी म्हणजे अगदी. जसं की एक तुम्हाला सांगू का, ताई मला लगेच फोन केली. तुम्हाला माहिती आहे मी ह्या आईला ताई म्हणते, का गं संदीपनं रिप्लाय दिला नाही म्हणून कशाला मग मला विचारली. तर माझ्याच ह्याच्यावरती आलेलं ना कमेंट एका ताईची, तर ह्यांना आणखीन ना म्हणजे जमत नाही की कमेंटनं उत्तर वगैरे कुठल्या ॲपमध्ये, जसं की आता आम्हाला एक YT studio असतो, त्याच्यामध्ये मी वाचत असते माझे सगळे कमेंट. तर ह्यांना ते माहिती नाही. मग मी त्यांना सांगितलं आहे असं असं आपल्या ताईंचे कमेंट आले की तुम्ही रिप्लाय देत जा. तर ते पण खुश झाले की त्यांना कमेंट येतात. त्यांनी व्हिडिओ टाकला पण जास्त.
तर
4 वाजलेत, तर चहा पिऊन हे चाललेत. आणि सगळीकडे ना माशांचा प्रॉब्लेम असेल, इतकी स्वच्छता असून हे बघा माशा. काय करावं ह्या माशाला? म्हाळाच्या महिन्यात माशा असते ते नाही? मग एवढं कसं लवकर आले ते या वर्षी? माशाच माशा. एवढं स्वच्छता असून फिनाईल टाका, कापूरचं पाणी पुसताना टाकलं, कापूर आपलं जे आहे ना फरशीच्या पाण्यात टाकलं तरी माशा हाय असेच आहेत. हे चहा पिऊन चालले मळ्याला. आणि दुपारी परी मागं लागली होती की आई काहीतरी दुसरं खायला कर, खायला कर, तोंडाला चव येणं असं ती बोलत होती. तर गुळाचा शिरा केला होता, तर थोडं खाऊन इतकं शिल्लक ठेवले. तर छान लागतो बरं का गुळाचा शिरा. तर कधी तर असं करायला पाहिजे मुलांना, भरपूर तूप वगैरे घालून. आता दोघी खेळतात बाहेर तिकडं बागेत. दुपारी काय तर थोडीशी तब्येत तिची बिघडल्यासारखी झाली होती. आणि माशांचा प्रॉब्लेम, किती जरी स्वच्छता ठेवलं एक ना एक माशी दिसते. फरशी पुसताना काय केलं होतं, जे आपलं कापूर असतं ना देवासमोर जे जातं ते पाण्यामध्ये पूर्ण मेल्ट जरी केलं तर तात्पुरतं जातं, परत हाय असंच माश्या होत्यात. माश्या आणि चिरटं भरपूर सगळीकडे. मला वाटतं ह्या वर्षी पाऊस लवकर पडलाय ना?
पावसाचं काय नाही.
हा, मग दरवर्षी पाऊस इतक्या लवकर चालू पण होत नाही, काय नाही. त्यामुळे थोडंसं उशिरा माशा मच्छर असायचे. मच्छर आणखीन तर नाही कुठं दिसून येत, मच्छर नाही अजून, माशाच आलेत लवकर. तर म्हणतात की म्हाळाच्या महिन्यात माशा असतात, म्हणजे दसऱ्याच्या वेळेस जेव्हा पितृपक्ष असतं ना त्याच वेळेस माशाचं प्रमाण जास्त असतं. पण ह्यावेळेस थोडंसं लवकर चालू झालंय. आणि आपली गॅसचे पाईप आहे ना खराब झालंय, तर हे पाईप पण आणले त्यांनी सांगोला जाऊन, तर आणखीन बसवायचंय. आणि एक जो मोठावाला बर्नर असतो ना गॅसचा, तर तो बर्नर सुद्धा आपला झालाय खराब. तर ते पण ह्याने आणलेलं, पण ते बर्नर पण ना म्हणजे व्यवस्थित तो म्हणजे बसला नाही. परत आता मला वाटतं गॅस न्यावं लागतंय, काय न्यावं लागेल आता. तर असा बर्नर आणला होता, पण व्यवस्थित बसत नाही फिटिंगला.
बर्नर ना, ती दुसरं ते हे घेऊन जायला लागते.
शेगडीच घेऊन जावं लागते का?
शेगडी नाही, ते खोलून शेगडी द्या, त्याच्या खाली एक असतं शेगडी.
हा, ठीक आहे. तर सांगोलला हेलपाटा ह्यांचं ना फुकटच गेला. तर उद्या बघू नेतेल. काय होतंय, थोडंसं लिकेज व्हायला लागलं आपलं गॅसचं बर्नर म्हणजे, आणि भाकरी चपाती व्यवस्थित शेकी नाही. आता संध्याकाळचं स्वयंपाक म्हणजे जास्तीत जास्त गॅसवरतीच चालू आहे, कारण की हवा इतके सुटते आणि त्यामुळे ते पेटवायच्या नादी लागत नाही. किमान 4-5 भाकरी आणि 2 चपाती लागतात, त्यामुळे मी गॅसवरतीच बनवायला. आणि ते पण मला प्रॉब्लेम येलाय. बघू वायर तर बसेल की, वायर बसेल की का नाही?
हा, बसते.
तर वायर म्हणते, सॉरी, पाईप, पाईप बसवून घ्यायचं गॅसला. आता ह्याने चाललेत मळ्याला. तर एका म्हणजे चुलत सासूबाई नेहमी व्हिडिओमध्ये दिसतात, तर त्यांचा फोन आलाय, तर ते बोलवतात चहासाठी. तर आणि थोडंसं ना जास्तीचं चपाती भाकरी शिल्लक राहत नाहीत, एखाद्या वेळेस राहतं, एक चतकोर चपाती भाकरी असेल. आणि असं थोडंसं खपली आहे, जे म्हणजे आपल्याला म्हणजे ह्याच्यामध्ये गहू वगैरे जे निघत नाही, खोचट म्हणतो अशा प्रकारचं. तर त्यांच्याकडे शेळ्या आहेत, म्हटलं जाता जाता त्यांच्याकडे न्यावं. आणि ह्यांचं रुटीन चालू झालं, ह्यांनी चाललेत मळ्याला. शेताची टूर मागायलेत आपल्या मळ्याची टूर. हा, कधी दाखवणार मळा पूर्ण?
दाखवाय काम.
होऊ दे की सगळं.
आम्हाला जर रस्ता क्लिअर झाला असेल तर न्या की मळ्याला.
उद्याला.
जाता येते ना आता?
जाय तसं तुमचं तुम्ही जाय, काय उचलून नाही.
<laughs> कसं तरी न्या, पण न्या. हे बघा माशाचा प्रॉब्लेम. जाऊ का मी?
हम्म, जा.
आपल्या घराच्या समोरच त्यांचं घर आहे बरं का जवळ. तर सईपरींना पण या म्हटलं, दोघीला सुद्धा खेळणं पण होईल त्यांचं. तर चला जाऊ. लावली का?
घरी बाबा आहेत ग.
आ बाबा चालले की मळ्याला?
बाबा करतो म्हणे.
ओके चला. तर आलोय मम्मी आजीच्या घरी. मम्मी बी बियाणं का राहिलेलं का पेरलेलं आहे? उरलेलं आहे वे. तर बाजरीचं बी आणलंय काय? अगं बाई लय बिया राहिले ते की मम्मी काय करणार एवढं? बरंच उरलं की
ते औषध लावलेलं असतं ते काय खायला.
खायला येत नाही पाकरायला, आपल्याला बी खायला येत नाही. विकून टाका. आहो बाजरीचं हेच बी मिळेना तुरीचं आता. हा खरं खरं मिळेना कुठेच नाही.
कुणाला लागल्यावर देतो की उरलेलं.
देऊन टाका, आम्ही तसंच केलंय. चला आलो. आबाळ पण ना आज भरपूर आलंय आणि आपल्या बागेत ना मी सकाळपासून आत्ताच बघितलंय तर मस्त असं लिलीचं फुल ना पहिलं फुल उगवलंय. तर मी तुम्हाला ते दाखवते. मस्त कलर पण मस्त आलाय त्याच्यामध्ये. आणि आपलं ड्रम जे गेल्या वर्षी मी ते ड्रममध्ये ठेवलं होतं ना, लिलीचं रोप चिटकवलं होतं, तर ते ड्रम पण फुटून गेलंय. तर दुसरीकडे लावायला पाहिजे त्याला. व माहिती आहे ना पेरूच्या झाडापाशी पिवळं पिवळं, हा ते आपल्या मळ्यात ना इतकं भरलंय ना.
होय होय. ते गुलाबी आहे काय?
हा फेंट गुलाबी. हो हे बघा डबा फुटलाय. आता ह्याला काय तर दुसरं घ्यावं लागेल. आता हाय असा आदर ठेवावा लागेल बघ परी.
ह्यात पण लावले
पान फुटी पान पडले पाहिजेत. हा हा तरी सगळं आता हे बाजूला घ्यायला लागणार आहे, कारण की उन्हाळा होता ना त्यावेळेस आम्ही असं सावलीत ठेवलं होतं.
का? आई, मी शॉर्ट मध्ये बघितले मुतखड्याला फुलं सुद्धा लागतात.
हो माहिती आहे की मला मुतखड्याच्या ह्याच्यावरती उपाय बरं का आहे. ज्यांना कुणाला असं मुतखडा आहे ना तर पानफुटीचं हे जे हे पान आहे ना, आता मी पान तुम्हाला तोडून दाखवते. बऱ्याच जणांना माहिती असणार आहे बरं का. तर मुतखड्याचा प्रॉब्लेम सगळ्यांनाच म्हणजे असतो. जसं की बघा शरीरात जर पाण्याचं प्रमाण जर कमी असेल तर मुतखडा असं उद्भवतो. तर तुम्हाला सांगते ही आहे पानफुटी. तर सगळ्यांच्या बागेत ही पानफुटी असणार आहे. तर ह्या पानफुटी म्हणजे सकाळी ह्याचा रस आहे ना, एकतर तुम्ही उकळून प्या. जर तुम्हाला हे कडू लागत असेल त्याच्यामध्ये किंचित गूळ घातलं तर पण चालतंय, किंवा असं पान हात म्हणजे असं पान वगैरे स्वच्छ धुवून फोल्ड करून हाताखाली ठेवायचं एकसारखं.
आई, माझं गुलाब फुटलं.
तर बघा आपलं पूर्ण मुतखडा म्हणजे खडा जे आहे विरघळतं. आणि म्हणतात लघवी आहे ना तर फ्रेशरने होते असं बोलते. ज्यांची लघवी तटलेली असते ते मुतखड्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम येतो. तुम्ही कुठून पण असे पानफुटीचं पान आणायचं आणि हे पान फक्त जमिनीवरती टाकायचं, काही करायचं नाही, आपोआप हे झाड उगवतं. खूप असं जालिम उपाय बरं का. तर ज्यांना कुणा माहीत नाही तर ही पानफुटी, तर पानफुटी ही मुतखड्यावरती खूप असं जालिम उपाय. आणि दुसरी गोष्ट दगडीपाला. दगडीपाला पण ना बऱ्याच ठिकाणी बघायला मिळते. जसं की आता आपल्या मळ्यात भरपूर उगवले आणि ह्या बाजूला पण भरपूर उगवले, पण आम्ही त्याच्यावरती औषध मारले. ते दगडी पाल्याचा पण रस सकाळ सकाळी ना कच्चं जरी पेलं, जसं लिंबाचा रस आपण पितो ना मिक्सरमध्ये घालून, तसं जरी पेलं तर खूप म्हणजे उपायकारक आहे बरं का दगडी पाल्याचा आणि ह्या पानफुटीचा.
मी जिथं थांबेल जिथं परीचं आपलं चालूच असते. तर तुम्ही करून बघा बरं का, आपलं देशी औषध कधीही योग्यच हो.
तिथं बघ ना, माझं गुलाब फुटलं.
तर परी म्हणते तिचं गुलाब फुटलं आणि भरपूर असं आबाळ आलंय. तुम्हाला आजचं आपलं वातावरण दाखवते, खूप छान असं आबाळ आहे. हे बघा वातावरण किती छान झालंय, एकदम मस्त. असे किती काय म्हणतात ते कोयऱ्या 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 असे शिखरं शिखरं फुटल्यासारखं.
आई, अशी पेंटिंग करायला किती छान आहे.
हो. <laughs> पेंटिंग करायला परीला ना पेंटिंग खूप परीला ना आपल्या पेंटिंग खूप आवडतं आणि लगेच कॅच करते आणि तिला काढता पण येतं पेंटिंग.
म्हणजे ही झाडांची
काळोख असं पसरलंय, दिवसभर भरपूर ऊन होतं, त्यामुळे आता वातावरण पूर्ण चेंज झालंय आता. आणि बागेतलं सकाळ सकाळ आपलं पूर्ण क्लिनिंगवर झाले असते, तरी पण आपलं पाला पाचोळा पडलेलं असते. बास बास आता चला घरात जाऊया. हा चला. आणि गुळवे पण भरपूर पसरले तारावरती तिकडं. उडीद डाळ काढले तर बऱ्यापैकी अशा ह्यातला लिंबाचा पाला मी काढून घेतले. तर एखादं एखादं एक छोटावाला असा लिंबाचा पाला असतो, हे बघा. तर हे पण सगळं पाकडून मी आता ही उडीद डाळ आहे ना सकाळच्या नाश्त्यासाठी भिजत घालणार आहे आपलं उडीद वडे बनवण्यासाठी. तर ह्यांचं तिकडं काय चाललंय बघू खटखट. तर ह्यांचं कोराडला दांडा घालायचं चाललंय. तर शेवतून आणलंय, तर आम्ही ह्याला शेवतून म्हणतो. धिसाडी का धसाडी हो? गिसाडी. तर गिसाडी करून असं शेवतून आणले, म्हणजे कारी होतं बरं का एक कुऱ्हाड. तर कशासाठी चाललं हे तयारी तुम्हाला दाखवते. तर परीबाई आज जरा नरम झाले. होय परू, परूबाई थोडीशी नरम झाले. तर आम्ही कुठं असतो तिथंच मागं मागं असते. नॉर्मल अंग गरम झाले बाळाचं. तर इथं मी नारळ काढून ठेवले, तर ह्यांना म्हटलं आताच नारळ सोलून द्या. तर ह्यांच्याकडनं मी नारळ सोलून घेणार आहे आता. घरचं नारळ आहे आणि उद्या चटणीसाठी पण आपलं उडीद वड्यासाठी पण म्हटलं तर संध्याकाळीच मी तयार करून ठेवते. जसं की आता ह्याने नारळ जर सोलले तर खोबरं वगैरे सगळं असं चिरून ठेवते आणि भरपूर असं पाणी आहे, पाणीवालाच मुद्दाम नारळ काढले जेणेकरून सैपरला पाणी पण पिता यावं. आणि स्वयंपाकाचं काय आज काय टेन्शन नाही, एक प्रकारची सुट्टी म्हटलं तर चालेल. फक्त आपल्याला भाकरी करायची आहेत आणि भात पण आहे थोडासा शिल्लक, त्यामुळे मी दुसरं काय करणार नाही. तर आता काय आहे ते उडीद आपलं भिजवायचं आणि सोलत बिलत बसायचं, जसं की लसूण सोलून ठेवणार आणि खोबरं हे आहे का सगळं ते वेगळं करावं लागतं भकालीपासून, ते सगळं चिरून वगैरे आताच तयार करून ठेवते जेणेकरून पटकन सकाळी कामं पण होतील आणि जास्तीचं गडबड पण होणार नाही. तर असं ना दिवसभर आमचं काहीतरी काही चालू असते. तर कसा वाटला व्हिडिओ आणि चॅनलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.